नमस्कार, मी neha, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहूयात भरलेली मिरची करण्याची अगदी सोपी पद्धत. चला तर मग सुरुवात करूया. भरलेली मिरची तयार करण्यासाठी आपण मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या जास्त तिखट नसतात, त्या आपण फोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता आपण या पद्धतीने त्याला कट मारून घ्यायचंय. अशाच पद्धतीने आपण सगळ्या मिरच्या कट करून घेऊया. मिरचीचं सारण तयार करण्यासाठी एक छोटासा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, अद्रक लसणाची पेस्ट घेतलेली आहे, तीन चमचे बेसन घेतलेले आहे आणि कोथिंबीर घेतलेले आहे. सर्वात पहिले आपण हे जे बेसन घेतलेले आहे ते आपण भाजून घ्यायचं आहे. बेसन आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. एकसारखं आपल्याला बेसन हलवत राहायचं आहे. आपल्याला या बेसनचं सारण तयार करायचं आहे मिरचीसाठी, त्यामुळे आपल्याला एकदम व्यवस्थित हे बेसन भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं बेसन व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता या बेसन पिठामध्ये आपल्याला सगळी जिन्नस टाकून घ्यायची आहे. त्यामध्ये आपण हा कांदा घालून घ्यायचा आहे, अद्रक लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा आपल्याला लाल तिखट, घरचा मसाला आहे हा, तो टाकून घ्यायचा आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि एकदा व्यवस्थित आपण हे जिन्नस मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स झाल्यानंतर आपण एक चमचाभर पाणी ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे, जेणेकरून ह्या मिरचीमध्ये मसाला आपला व्यवस्थित फिट होईल. आता आपण ह्या मिरच्या ज्या घेतलेल्या आहेत यामध्ये हा मसाला व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित मसाला भरून घ्यायचा आहे.
या पद्धतीने आपण आपल्या सगळ्या मिरच्या भरून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपण हे फ्राय करायला घेऊया. एका तव्यामध्ये आपण दोन चमचे तेल घेतलेले आहे. तेल व्यवस्थित तापलं की आपण या मिरच्या त्यामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित आपण मिरच्या सोडून घेतल्या, तुम्ही पाहू शकता. आणि हा उरलेला मसाला आपण मिरचीसोबतच घालून घ्यायचा आहे. खालची बाजू व्यवस्थित आपण शेकून घ्यायची आहे. मिरचीची एक साईड व्यवस्थित परतली गेली की मगच आपण मिरच्या पलटी मारायच्या आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवूया. दोन मिनिटांसाठी आपण मिरच्या झाकून ठेवायच्या आहेत आणि व्यवस्थित आपल्या मिरच्या शिजू द्यायच्यात. दोन मिनिटं झालेली आहेत. आता आपण याला काढून पाहू. एक बाजू व्यवस्थित झालेली आहे. मिरच्या आपण पलटी मारून घ्यायच्या. आता आपण दुसरी बाजू व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. पुन्हा आपण दोन मिनिटं याला शिजू द्यायचं आहे. आता आपण एकदा चेक करू आपल्या मिरच्या झाल्या आहेत का ते. आपल्या मिरच्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. त्याच्यातली जी कोटिंग आहे ती सुद्धा आपली व्यवस्थित झालेली आहे. आपल्या मिरच्या तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता तयार आहे आपली मिरची. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.